मित्रांनो, ही घटना त्या रात्रीची आहे जेव्हा मी मालाची डिलिव्हरी करून नाशिक येथून सोलापूरकडे जात होतो. सोलापूरमध्ये माझी एका दुसऱ्या क्लायंटशी भेट ठरलेली होती. तो मला एक नवीन काम देणार होता, पण अडचण अशी की मला त्याचा पत्ता अजिबात माहीत नव्हता. त्यामुळे मी त्याला फोनवर लोकेशन पाठवायला सांगितलं. लोकेशन मिळाल्यावर मी त्या दिशेने निघालो आणि लगेच माझ्या लक्षात आलं की हे तर तेच ठिकाण आहे जिथे ट्रक ड्रायव्हर रात्री जाणं टाळतात, कारण हा रस्ता काही सामान्य नव्हता. सोलापूरकडे जाणारा हा मार्ग एका पुलावरून जातो आणि त्या पुलाला हॉन्टेड समजलं जातं. ड्रायव्हर सांगतात की तिथे कोणाचा तरी आत्मा भटकते आणि रात्री उशिरा जाणाऱ्यांना त्रास देते. जरी मी आधी कधी या पुलावरून गेलो नव्हतो तरी आज पहिल्यांदाच माझ्या या मार्गावर प्रवास ठरत होता. खरं सांगायचं तर मला या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण खोलवर कुठेतरी एक बेचैनी होती, कारण अंधार चांगलाच पसरला होता. सूर्य गायब झाला होता. काळोखाबरोबर हवेत एक विचित्र थंड नमी पसरली होती, जी अंगावर सरकन काटा आणणारी होती. तरीही मी एकटा नव्हतो. माझा खलाशी सचिन माझ्यासोबतच होता, म्हणून फार घाबरण्यासारखं काही वाटत नव्हतं. मी ठरवलं, काहीही हो, मला त्या क्लायंटला भेटायलाच हवं. मग मी ट्रक त्या सोलापूरच्या हायवेवर वळवला जिथे तो मार्ग जात होता. सुरुवातीला काहीच अडचण आली नाही, पण तसतसे आम्ही त्या पुलाच्या जवळ पोहोचू लागलो तसतसे ट्रकमध्ये विचित्र गोष्टी घडायला लागल्या. इंजिनमधून घरघर असा आवाज यायला लागला, जणू ट्रक बंद पडणार. असं काही मी कधीच अनुभवलं नव्हतं. तरी मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ट्रक पुढे चालवत राहिलो. तेवढ्यात सचिन म्हणाला, भाऊ अजून किती वेळ लागणार? रात्रीचे अडीच वाजत आले. त्याचं म्हणणं ऐकून मी घड्याळात पाहिलं. खरंच जवळपास अडीच वाजले होते, म्हणजे मध्यरात्र ओलांडून चांगलीच वेळ झाली होती. जी पी एस पाहिलं तर फक्त चारशे मीटर अंतर उरलं होतं, ते पुलापर्यंतचं, डेस्टिनेशनपर्यंत नव्हे. मी सचिनला म्हणालो, थोडा अजून वेळ लागेल, मी स्पीड वाढवतो म्हणजे लवकर पोहोचू. रस्ताही पूर्ण रिकामा होता, त्यामुळे मी एक्सेलेटर दाबला. पण अजब गोष्ट म्हणजे स्पीड वाढायच्या ऐवजी तो कमी होऊ लागला. सचिन घाबरून म्हणाला, अरे भाऊ, स्पीड वाढवायचा आहे, कमी नाही, आपल्याला लवकर पोहोचायचं आहे. मीही चकित झालो. मी स्पीड वाढवत होतो, पण ट्रक वेग गमावत होता. पाहता पाहता ट्रक थांबण्याच्या स्थितीत आला आणि मग तर स्टेअरिंग आपोआप डोलायला लागलं. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. अचानक एक मोठा धक्का. बोनेटवर कुणीतरी जोरात थाप मारली. आवाज मीच नव्हे तर सचिनही स्पष्ट ऐकला. त्या क्षणी आमच्या अंगात अनोळखी भीती शिरली. आम्ही एकमेकांकडे भयचकित नजरेने पाहिलं.
मी खिडकीतून बाहेर पाहिलं. समोरचा तो पूल दाट धुक्यात गुंग. काळोख्या अंधारात काहीच नीट दिसत नव्हतं, पण अस्पष्टपणे जाणवलं एखादी सावली उभी होती पुलाच्या खाली वाकून काहीतरी पाहत, न भूतासारखी न माणसासारखी. सचिन थरथरत्या आवाजात म्हणाला, भाऊ, हा कोण आहे इतक्या रात्री इथे? मी डोळे किलकिले करून पाहिलं, पण ओळखू शकलो नाही तो कोण, तिथे काय करत होता. ट्रक स्वतःच बंद पडलेला, जागा परकी आणि समोर अज्ञात सावली. भीती स्वाभाविकच होती, पण तरीही ट्रक खाली उतरून पाहण्या वाचून आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मग मी आणि सचिन दोघंही एकाच वेळी ट्रकमधून खाली उतरलो, हे पाहण्यासाठी की ट्रकमध्ये नेमकी कोणती बिघाड झाली आहे, ट्रक बंद का पडला आहे. मी उतरल्याबरोबर लगेच बोनेटजवळ गेलो आणि दुसऱ्या बाजूला सचिन थेट त्या पुलाकडे उभ्या असलेल्या माणसाकडे चालत गेला आणि मोठ्याने ओरडला, अरे कोण आहात तुम्ही? इतक्या रात्री इथे काय करताय? खरं तर सचिननं असं करायला नको होतं. मी त्याला थांबवतो तोच तो त्याच्या अत्यंत जवळ पोहोचला होता. मी मनातच विचार करत होतो, आता काय होणार? तेवढ्या सचिन परत ओरडला, अरे भाऊ, आपण विनाकारण घाबरत होतो, इथे कोणच नाहीये. तो हसत म्हणाला, इथे तर फक्त एक बोर्ड लावलाय, सिवा ट्रान्सपोर्ट, आणि त्यावर एक भिजलेली कमीज टांगलेली आहे. त्या कमीजकडे पाहूनच आपल्याला वाटलं की इथे कोणी उभं आहे. असं म्हणत सचिन माझ्याकडे परत आला आणि आम्ही दोघांनी ट्रकची तपासणी सुरू केली. बोनेट उघडून पाहिलं तर ट्रकमध्ये कुठलीच मोठी खराबी नव्हती. अशी कोणतीही गोष्ट नव्हती ज्यामुळे ट्रक बंद पडावा. सचिन म्हणाला, एकदा ट्रक स्टार्ट करून बघू, कदाचित चालू होईल. मी बोनेट बंद केला आणि ड्रायव्हर सीटवर जाऊन की फिरवली आणि ट्रक स्टार्ट झाला. सचिनही ट्रक सचिनही पटकन ट्रकमध्ये बसला. आम्ही तिथून निघणार इतक्यात अचानक पुलवरचं धुकं आणखी दाट झालं आणि त्या धुक्यात मला पुन्हा एक माणूस दिसला. यावेळी तो पुलाच्या अगदी मधोमध उभा होता, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत नव्हतो. मी खिडकीतून मान बाहेर काढून ओरडलो, ओ भाऊ, मध्ये उभे राहू नका, मरायचं आहे का? मी कितीही वेळा ओरडलो पण तो हललाही नाही. सचिनला संताप आला. तो ट्रकमधून उतरला आणि रागाने ओरडला, ओय हरामखोर, बाजूला हो, कळत नाही का तुला? सचिन त्याच्या दिशेने धावत जाऊ लागला, पण काहीच अंतर गाठलं असेल तोच धुकं इतकं दाट पसरलं की माझ्या डोळ्यासमोर दोघेही गायब झाले. आता ना तो माणूस दिसत होता आणि ना सचिन. माझं हृदय थरथरायला लागलं. अचानक सचिनच्या किंकाळीचा आवाज आला. माझं हृदय दणाणलं. मी घाबरून ओरडलो, सचिन, काय झालं, कुठे आहेस? पण काहीच उत्तर नाही, फक्त भयानक शांतता. काही मिनिटं मी थांबलो, पण तेवढ्यातही त्याचा पत्ता नाही. मी घाईघाईने ट्रकमधून उतरलो आणि धुक्यात त्याला शोधू लागलो. सचिन, कुठे आहेस तू?
धुकं इतकं भयानक दाट होतं की दोन मीटरच्या पुढे काहीच दिसत नव्हतं. त्याची नीरव शांतता माझ्या छातीत भीतीचा काटा घुसवत होती. तेवढ्यात नदीत काहीतरी मोठं पडल्याचा आवाज आला. मी घाबरून रेलिंगकडे धावलो आणि खाली पाहिलं, पण तिथं दिसलं फक्त वाहणाऱ्या नदीचं प्रचंड घोंगावणारं पाणी. मी पूर्णपणे हादरलो होतो. सचिन कुठे गेला? नदीत पडला का? कोण त्याला ओढून येत होता? मी हतबलपणे इकडे तिकडे पाहत उभा होतो. तेवढ्यात वाऱ्याचा जोरदार झोत आला आणि धुकं क्षणात उडून गेलं आणि जे मी पाहिलं त्याने माझे पाय जमिनीवरच रोवले. माझा ट्रक पूर्ण गायब झाला होता. जिथं उभा होता तिथं आता रिकामा रस्ता. ह्या दोन्ही घटना माझ्या समजण्याच्या पूर्ण पलीकडच्या होत्या. माझ्या हृदयाचे ठोके अचानक जोरात वाढू लागले आणि श्वासही धाप लागल्यासारखा व्हायला लागला. पाहता पाहता माझे पाय स्वतःच पुढे चालू लागले, जणू कुणीतरी मला ओढून कुठेतरी घेऊन जात होतं. मी खूप प्रयत्न केला पाऊल थांबवण्याचा, पण माझे पाय हळूहळू पुलाच्या कडेला पोहोचले आणि मग ते रेलिंगवर चढू लागले. मी घाबरून जीवाच्या आकांताने ओरडलो, वाचवा मला, कोणीतरी वाचवा. पण तिथं माझा आवाज ऐकणारं कोणीच नव्हतं. आणि मग नकळत मी त्या वेगवान नदीत कोसळलो. नदीत पडल्यानंतर काही क्षण मी शुद्धीत होतो. मग अचानक काहीतरी माझ्या डोक्याला धडकलं आणि मी बेशुद्ध झालो. जेव्हा माझी शुद्ध परत आली तेव्हा मला जाणवलं मी एका मच्छीमाराच्या जाळ्यात अडकलो होतो. अजून नीट कळत नव्हतं. तेवढ्यात कोणीतरी ते जाळं ओढत होतं. मी घाबरून ओरडलो, कोण आहेस तू? मला या जाळ्यात का अडकवलंय? तो माणूस थांबला आणि मला जाळ्यातून बाहेर काढलं. मी उतावीळपणे त्याला विचारलं, माझा खलाशी सचिन कुठं आहे? त्यावर तो शांतपणे म्हणाला, लाल कमीज आणि निळी पॅन्ट घातलेला असेल तर तो तिकडे घाबरलेला आहे. माझ्या अंगातली सगळी रग पेटली. काय? मी ओरडलो. तो म्हणाला, विश्वास नाही ना? मग पहा. त्याने बोट दाखवलं. मी त्या दिशेने पाहिलं आणि माझे पाय सुन्न झाले. सचिन एका जाळ्यात बांधलेला, पण तो असा वाटत होता की जणू त्याने फारच काही भयानक पाहिलं. मी धावत जाऊन त्याला पाहिलं, पण माझे डोळे पाण्याने भरले, कारण त्याची हालतच खूप खराब झाली होती. ते पाहून तो माणूस शांत स्वरात म्हणाला, रडू नकोस, तुझं नशीब चांगलं की तू वाचलास. या पुलावरून कोणीही गेलं की परत येत नाही. याचं नशीब चांगलं हा वाचला. तो फक्त दुसरा माणूस आहे जो जिवंत उरलाय. तो पुढे म्हणाला, सकाळ झाली की इथून निघून जा आणि पुन्हा कधीही विशेषतः रात्री या पुलावरून जाण्याची चूक करू नकोस. तिथल्या तिथे माझे शब्द हरवले. मनुष्य बळाने तरी कशी तरी रात्र गेली आणि सकाळी मी आणि तो कसा तरी घरी गेलो. मित्रांनो, चला तर आपण दुसरी कथा ऐकूया आणि ही कथा आहे विनायक टिपरे यांची.
मित्रांनो, आजची ही भयानक घटना स्वतः विनायक टिपरे यांनी आमच्याशी शेअर केली आहे. विनायक टिपरे सांगतात, त्या काळी ते ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होते. आता तर त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे, पण तेव्हा अनेकदा असे काम मिळायचे जे पूर्ण करताना अक्षरशः भीतीने अंगावर काटा उभा राहायचा. असा एक भयानक अनुभव आजपासून साधारण सात वर्षापूर्वीचा आहे. एका दिवशी त्यांना एका क्लायंटचा फोन आला. क्लायंटशी बोलून ते त्यांच्या ठिकाणी पोहोचले आणि एक काम ऐकताच त्यांच्या मनात एक भीतीचा दरवाजा उघडला, कारण ते काम पूर्ण करताना त्यांच्यासोबत जे काही घडलं ते अत्यंत भेसूर होतं. हे काय काम होतं, त्यांच्यावर काय संकट आलं, हे जाणून घ्यायचं असल्यास व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. आणि आता ही कथा विनायक टिपरे यांच्या स्वतःच्या शब्दात. रात्रीचे साधारण अकरा वाजले असतील. मी मालाची डिलिव्हरी करून गोदामात परत जात होतो. तेवढ्यात माझा फोन वाजला. स्क्रीनकडे पाहिलं तर अननोन नंबर. मी आधी फोन न उचलण्याचा विचार केला, पण काहीतरी जाणवलं आणि फोन उचललाच. फोन उघडता समोरून आवाज आला, आपण विनायक टिपरेजी बोलत आहात ना? मी म्हणालो, हो विनायक बोलतोय, सांगा. तो म्हणाला, माझ्याकडे तुमच्यासाठी एक काम आहे, तुम्ही कसारा घाटवर पोहोचू शकाल का? कसारा घाट हा माझ्याच मार्गावर होता, पण मी दमलो होतो आणि थेट घरी जायचं होतं, म्हणून मी विचारलं, काय काम आहे? त्याने काहीच नाही सांगितलं, फक्त एवढंच म्हणाला, फक्त दोन तासांसाठी मी तुम्हाला पाच हजार रुपये देईन. पाच हजार रुपये? तेही दोन तासांसाठी? पैशाचा विषय आला की मनाची दिशा कशी बदलते ते सांगायची गरज नाही. त्या रात्रीही माझ्या डोक्यात आधी पैसे फिरले आणि मी लगेच होकार दिला. मी ट्रकची स्पीड वाढवली आणि कसारा घाटाकडे कूच केलं. तेथे पोहोचलं तेव्हा भोवताली ओसाड, कोणीही नव्हतं. मी त्याला फोन लावला, पण फोन not reachable. मी विचारात पडलो, फसवणूक, विनाकारण बोलावलं की अजून काही? इतक्यात त्याचा कॉल आला. मी म्हणालो, मी कसारा घाटावर आहे, पण तुम्ही कुठे आहे? तो म्हणाला, आता तुम्ही आर आर हॉस्पिटलला जा, तिथे माझा माणूस भेटेल, तो एक शिपमेंट देईल, तो घेतल्यावर मला फोन करा. आर आर हॉस्पिटल कसारा घाटापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर. मी त्रासलो होतो, पण पैसे वाढवल्यामुळे माझं मन तिकडे जायचं ठरलं. मी तिकडे निघालो. तेथे पोहोचल्यावर एक व्यक्ती माझ्याकडे आला आणि विचारलं, विनायक? मी होकार दिला. त्याने लगेच हाताने इशारा केला, ट्रक बेसमेंटमध्ये घ्या. मी ट्रक बेसमेंटमध्ये घेतला तर आश्चर्य, तिथे आणखीही कित्येक लोक उभे होते. जणू सगळ्यांना एकाच रहस्यमय कामासाठी बोलावण्यात आलं होतं. ट्रक थांबून मी प्रतीक्षा करू लागलो. कसा माल चढणार आहे, नेमकं काय चाललं आहे, पण मला कल्पना नव्हती की यानंतर माझ्याबरोबर काय भयंकर घडणार आहे. जे काही असो, मला फक्त ते सामान पोचवायचं होतं.
मी अजूनही ट्रकमध्ये बसून वाट पाहत होतो. तेवढ्यात तोच माणूस परत आला. त्याच्या हातात एक छोटासा काळा डब्बा. तो डब्बा इतका लहान होता की माझा संशय जागा झाला. इतकाच हाच का तो शिपमेंट? मी विचारतच होतो. तेवढ्यात त्याने मला ट्रकचा मागचा दरवाजा उघडायला सांगितला. मी उतरून दरवाजा उघडला. त्याने तो छोटासा काळा पॅकेट आत ठेवलं आणि एक शब्द न बोलता निघून गेला. मी आवाज दिला, भाऊ फक्त इतकाच, अजून काही सामान नाही का? पण त्याने मागे वळून पाहिलंही नाही. मी ट्रकमध्ये बसलो आणि त्याला फोन केला. फोन उचलताच मी चिडून म्हणालो, हा काय विनोद आहे? असा छोटासा डब्बा तर हातात घेऊन नेता आला असता, यासाठी पूर्ण ट्रक? तो जळजळीत आवाजात म्हणाला, तुला फक्त तुझ्या कामाशी काम. आता लगेच हायवेच्या रेड लाईटवर जा, तिथे माझा दुसरा माणूस भेटेल, तो तुला अजून एक सामान देईल. त्याच्याशी जास्त बोलायचं नाही. सामान घेतल्यावर मला फोन कर. आणि त्याने फोन कट केला. मी हॉस्पिटलच्या बेसमेंटमधून ट्रक बाहेर काढला. ट्रक स्वतःच्या वेगात होता, पण तरीही स्पीड काहीसा कमी. एक विचित्र भाव, ट्रक खूप जड झालाय, पण आत एक डब्बा सोडून काहीच नव्हतं. मी तेव्हा मात्र खूप विचार केला नाही. मी नाशिक हायवेवर पोहोचलो, जिथे मला थांबायला सांगितलं होतं. तिथे एक माणूस आधीच उभा होता. मी ट्रक थांबवताच तो जवळ आला आणि माझ्या हातात एक कागदाचा तुकडा ठेवून मागे वळला. मी कागद पाहिला. रंगीत गोलगोल विचित्र चिन्हे, जणू एखाद्या लहान मुलाचं नुसतंच काहीतरी रंगवणं. माझं रक्त उसळलं. हे कोणतं काम? मी ट्रकमधून उतरून ओरडलो, ये हे काय आहे? विनोद करताय का? तो थांबला, माझ्याकडे वळला आणि काही सेकंद अत्यंत विचित्र नजरेने माझ्याकडे पाहत राहिला, जणू काही सांगू इच्छित, पण ओठ मात्र शिवलेले. आणि अचानक तो तिथूनच गायब झाला. कुठे गेला कळलंच नाही. आता मात्र माझा संयम तुटला. मी मागच्या बाजूस जाऊन तो छोटासा डब्बा उचलला आणि उघडला आणि क्षणात जाड काळा धूर. तो धूर माझ्या नाकात, घशात शिरू लागला. मी घाबरून डब्बा खाली फेकला, पण धूर थांबला नाही. उलट माझ्या अंगात मुरू लागला. डोळ्यांसमोर काळोख दाटू लागला. श्वास कोंडायला लागला. मी हातपाय झोंबतोय, झगडतोय, पण धूर थांबत नव्हता. आणि मग अचानक धुराचा प्रवाह थांबला. मी जोराने श्वास घेत कसाबसा उभं राहिलो, पण माझं डोकं चक्रावलेलं, अंग थरथरत होतं आणि मला जाणवलं आता काहीतरी खूपच चुकीचं होणार आहे, कारण या घटनेने माझ्या आतला आत्मविश्वास पूर्णपणे हादरून गेला होता. मला काहीच कळत नव्हतं हा कसला भयानक प्रकार होता आणि तो धूर माझ्या तोंडात का गेला, दुसरीकडे नाही. मी गोंधळलेलोच होतो. तेवढ्यात फोन वाजला. स्क्रीनवर नाव नाही, पण ओळखल्या आवाजात तोच माणूस ज्याने मला हे काम दिलं होतं. त्याने विचारलं, तू नाशिक रेड लाईटवर पोहोचलास का? मी खवळत म्हणालो, हो, कधीच पोहोचलो आणि दुसऱ्या माणसाकडून पॅकेजही घेतलं. पण हा कसला प्रकार आहे? एक कागदाचा तुकडा आणि एक काळा डब्बा ज्यात फक्त धूर. तू कोण आहेस? हे कोणतं काम आहे? माझ्या बोलण्यावर तो अचानक घाबरल्यासारखा झाला. तू तू काळा डब्बा उघडला? मी संतापून म्हणालो. हो उघडला आणि त्यातला सगळा धूर माझ्या अंगात गेला आहे. काही क्षण शांतता, मग तो थंड आवाजात म्हणाला, तू भयंकर चूक केली आहेस. आता जे काय होईल त्याचा जबाबदार तू स्वतः असशील. मी ओरडलो, काय होणार आहे माझ्यासोबत? तो म्हणाला, जो कागद तुझ्याकडे आहे तो नीट वाच. जिवंत राहिलास तर फोन कर. त्याने फोन कट केला. रागाने माझ्या डोक्याला भडका उडाला, पण मी काही करू शकत नव्हतो. मी ट्रकमध्ये बसलो आणि घरी निघालो. पण काही वेळातच माझ्या पोटात विचित्र वेदना सुरू झाल्या. पोट फुगू लागलं आणि काळसर काळोख दिसू लागला. मी खाली पाहिलं, माझं पोट राक्षसाप्रमाणे बाहेर येत होतं. मला लगेच कळलं, त्या माणसाने सांगितलेली गोष्ट सत्य होती. माझ्यासोबत भयंकर काहीतरी झालं होतं. मी विचारात पडलो, आता कोण वाचवणार मला? आणि अचानक माझ्या मनात बाबा आले, शमशानात राहणारे माझे बाबा. क्षणाचाही विलंब न करता मी ट्रक शमशानाकडे वळवला. सात किलोमीटर अंतर ट्रक वेगात शमशानात पोहोचलो आणि बाबांची नजर माझ्यावर पडताच त्यांनी रागाने विचारलं, हे कसलं रूप केलंस? कोणी केलं हे? त्यांना माझी अवस्था पूर्ण कळाली होती. मी घाईघाईने सगळं सांगून टाकलं. त्यांनी लगेच सांगितलं, तो कागद दे मला. मी तो त्यांच्या हातात दिला. मग त्यांनी मला शेजारच्या ठिकाणी मला झोपायला सांगितलं. मी एकही प्रश्न न विचारता झोपलो. बाबांनी माझ्या पोटावर लाल रंगाची शिशी ठेवली आणि मंत्रोच्चार सुरू केला. क्षणात माझ्या पोटात फाटून निघाल्यासारखा वेदना आणि कळा आणि त्याच वेदनांसोबत माझ्या पोटातला सारा काळा धूर त्या लाल शिशीमध्ये ओढला जाऊ लागला. माझा श्वास अडखळला. मी बेशुद्ध पडलो. शुद्धीवर आलो तेव्हा बाजूलाच बाबा होते. त्यांनी तीच लाल शिशी माझ्या हातात ठेवली आणि म्हणाले, ही शिशी शमशानाच्या दक्षिण दिशेला जमिनीत गाळून टाक आणि मग थेट घरी जा. परत कधीही इथे येऊ नकोस, काहीही झालं तरी. मी तरी त्यांच्या म्हणण्यानुसार ती शिशी दक्षिण दिशेला खोल जमिनीत पुरली आणि मग थेट घरी परतलो. मित्रांनो, त्या घटनेनंतर हळूहळू सर्व काही पूर्ववत झालं, परंतु माझी तब्येत काही दिवसांपर्यंत खूपच बिघडलेली होती. काळानुसार मी ठीक झालो, पण आजही मी ती रात्र विसरू शकत नाही. तो माणूस कोण होता आणि मला कसल्या भयानक कामासाठी वापरत होता याचं उत्तर आजतागायत मला मिळालेलं नाही. फक्त एवढंच माहीत आहे, जर त्या रात्री मला बाबांची आठवण आली नसती तर कदाचित मी आज जिवंतच नसतो किंवा काहीतरी भयावह रूप घेऊन या जगात भटकत असतो.
हे रहस्य आजही मला छळतं. तर मित्रांनो, ही होती विनायक टिपरे यांची खरी भुताटकी कथा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.